तुमच्या या परिसरामध्ये, भागामध्ये नवं महाराष्ट्रामध्ये ओळखीचं गाव आहे, भक्तिभावानं भरलेलं असं गाव आहे. त्यामुळे सर्वांनी नियमाचं पालन करून आज योगायोगानं बाळूमामांच्या दिंडी सोहळा, पालखी सोहळा तुमच्याकडे आहे. आपल्या या गावचा देवासमोर आदर्श असावा. प्रथमतः जगत जननी मळगंगा मातेच्या कृपाआशीर्वादानं गुण्या गोविंदानं नांदत असलेल्या या पवित्र धरणीमाईचं वंदन करून आलेल्या सर्व भावी भक्तांचं बाळूमामा देवालय श्री क्षेत्र आदमापूर आणि मामांची 18 गावची 18 पगड जातीची सेवाधारी मंडळी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत. जगाचा जगन्नाथ सृष्टीचा अधिपती शंभो कैलासनाथ शेषाचा अवतार, मामा जन्मी धनगर परिती शेषाचे अवतार, अधिकार ते सद्गुरुवर ज्ञानी पूर्ण या महापुरुषाचा सत्पुरुषाचा जन्म कर्नाटक राज्य, कर्नाटक राज्यामध्ये बेळगाव जिल्हा, बेळगाव जिल्ह्यामध्ये चिकोडी तालुका आणि चिकोडी तालुक्यामध्ये भाग्यवान असा कुळगाव. या कुळगावी शके 1814 म्हणजे सन 1892 सालामध्ये स्वयंशंकर भगवानाने एका बालक रूपात एका गरीब धनगर कुटुंबामध्ये अवतार घेतला. तेच सद्गुरू संत बाळूमामा. या महापुरुषाचं सत्पुरुषाचं संजीवनी महासमाधी ठिकाण शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये, महालक्ष्मीच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये, शाहू महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये, कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भूदरगड तालुका आणि भूदरगड तालुक्यामध्ये भाग्यवानाचा आदमापूर गाव. या आदमापूर गावी 4 सप्टेंबर 1966 साली संजीवनी महासमाधी घेतली. जसं आपल्या भारत देशामध्ये 56 लाख साधू संत होऊन गेले, त्यांना तुम्ही आम्ही कुणी पाहिलं नाही, बघितलं नाही. पण आज बाळूमामाला डोळं भरून पाहणारी, मामांच्या बरोबर मेंढी माऊलीची 15-15 20-20 वर्ष सेवा करणारी, मामांचा चमत्कार उघड्या डोळ्यानं पाहणारी आज हजारो शेकडो माणसं जिवंत आहेत, हयात आहेत. समाधीकाळ जवळच आहे, पण आज कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात 4 राज्यामध्ये अशी मामांची 19 ठिकाणी मेंढर आहेत. पण 19 ठिकाणी कुणी मालक नाही, चाकर नाही, नोकर नाही. या परमेश्वराने या नास्तिक कलियुगामध्ये बिनदाव्याचं मोकळं जनावर का सोडला सर? घरामध्ये दोन भावा भावाचं जमत नाही, पण 58 वर्षाचा काळ होऊन गेला. जगाच्या पाठीवर भक्त मी संजीवनी देत देत साक्षात पंढरीचा पांडुरंग मुख्या साधू संतांचा दिंडी सोहळा घेऊन तुमच्या पवित्र धरणी मायावरती आलाय. आपल्या बहिणीला भेटण्यासाठी देवाला आज पूर्व पुण्याशिवाय मामांचा दिंडी सोहळा होणं सोपं नाही. 19 ठिकाणी मेंढर आहेत आणि नोकर नाही, चाकर नाही, बिन मालकी चक्र आहे. आणि तुम्ही महाराष्ट्र सोडून जगात जरी कुठे गेला, बिन मालकी जिवंत लक्ष्मीचा चिरंकाळ चालणारा दिंडी सोहळा फक्त बाळूच मामा. 19 ठिकाणी फिरता अन्नदान छत्र आणि विसावा आदमापूर जगाच्या पाठीवर एकमेव सत्य आहे. ते कुठनं धरून आणली नाही.
या मेंढी माऊलीची पंढरीच्या पांडुरंगानं जगाच्या लोककल्याणाकरता, दुःखी लोकांना अभय आसरा देण्याकरता वारुळातून कशी उत्पत्ती केली आणि या संतारूपी ब्रह्मांड नायकाला एका गरीब धनगर कुटुंबामध्ये कसा अवतार घ्यावा लागला, अवतार कसा घेतला, बाललीला कशा दाखवल्या, बाललीला दाखवत असताना येडाबाळू खोळाबाळू कशी शिक्का मोर्तब झाली, सगळं अक्कोळगाव येडाबाळू खोळाबाळू म्हणत असताना सगळं घर कसं चिंताग्रस्त झालं. मामांची आई सत्यवा ती माऊली पांडुरंगाला दोष द्यायची, हे पांडुरंगा, अरे पहिली मुलगी, दुसरा मुलगा, तिसरा मुलगा असताना येडं खोळं पोरगं माझ्या तू पोटी का घातलं? जसं गायीच्या काशीमध्ये गोचीड राहावं, रक्त पिऊन मरावं, त्याला दुधाचा पत्ता लागत नाही. त्या गरीब धनगर कुटुंबाला काय समजणार? साक्षात परमेश्वरानं आपल्या पोटी अवतार घेतलाय. हळूहळू मामाचं वय वाढायला लागलं. येडा बाळू खोळा बाळू शिक्का मुहूर्तम झाली. सगळं घर चिंताग्रस्त. देव देवऋषी वैद्य डॉक्टर चालू झाले, काय उपयोग होईना. ब्रह्मांड नायक होता, परमेश्वर होता. मामांच्या वडिलांनी विचार केला, हे आयुष्यभर येडं ते खोळं ते खोळं राहील. जर बाळूला आपण कुठं बाहेर चाकरीला ठेवलं, चार माणसात उठून बसून बाळूच्या बुद्धीमध्ये फरक पडल. या विचारानं जैन चंदुलाल शेठ सावकार याच्या घरी गायगुरांचा गोठा भरलेला, त्या ठिकाणी चाकरीला ठेवण्याचं नियोजन केलं. मामांचे वडील माया पारभावी मामांना घेऊन चंदुलाल शेठच्या वाड्यावर आलं. चंदुलाल शेठने सांगितलं, तुझं येडं खोळं पोरगा आहे, काय करून घेतलं, मी काय करू? त्यावेळी मामांच्या वडिलांनी हात जोडून सांगितलं, शेठजी तुमच्या गायगुरांचा सांभाळ करत, तुमच्या सहवासात राहील, त्याच्या बुद्धीमध्ये फरक पडल. त्याच्या 12 वर्षा परमेश्वराला जैन बांधवांनी चाकरीला ठेवून घेतलं. स्वतःच्या आई वडिलांना परमेश्वरानं समजून दिलं नव्हतं. जैन बांधवांना काय समजणार? गडी समजून गड्याप्रमाणे वागणूक, राहण्यासाठी झोपण्यासाठी गायगुरांच्या गोट्यामध्ये आडगळची खोली आणि जेवणासाठी घरी समजून एक फुटकी थाळी. त्या मामा थाळीमध्ये कसं जेवण करायचं, दिनक्रम कसा चालू झाला. जसा श्रीकृष्ण गोबड्यावर रानावानात गायगुरांचा सांभाळ करायचा, मामांचा दिनक्रम कसा चालू झाला, काळ कसा लोटला गेला. शेतकरी राजा बळीराजा शेतामध्ये कामधंदा करत असताना देवदूत कसे प्रकट झाले, मामाने देवदूतांना पाणी कसं पाजलं, देवदूतांनी मामांना आशीर्वाद कसा दिला, 2 वर्षाचा काळ कसा लोटला गेला आणि त्या फुटक्या थाळीमध्ये त्या बाळू मामानं जैन बस्तीचं महावीराचं कसं दर्शन घडवलं. मामा चाकरी सोडून घरी का आलं? घरी पोचल्याबरोबर मामांची आई सत्यवा भाकरी थापत बसली होती. मामांना बघितल्याबरोबर ती माऊली हाणून बुडवून घेऊन पुन्हा पांडुरंगाला सांगू लागली, पांडुरंगा अरे मरण यातना सहन होत नाही, लेकरू तिथेही थांबलं नाही. मामा गावात विरोध करू लागलं. मामाला कुठं काही चालत नव्हतं, परमेश्वर होतं. मामा चावडीत कित्येक वेळा मारलं गेलं तरी मामा विरोध करायचं. काळ कसा लोटला गेला. येडा बाळू खोळा बाळू शिका मुहूर्तम झाली होती. एक दिवस पै पाहुणे सगळे जमा झाले गेले आणि पै पाहुण्याने विचार केला, मेंढ्यानं कुणी जायचं नाही, मेंढी माऊलीकडे कुणीही जाऊ नका. गेलेले भक्त मंडळी.